प्रत्येक गावामध्ये पद्धत वेगळी असते. म्हणजे गौरी येते त्या दिवशी ना, पहिल्या दिवशी आपल्याकडे भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आणि आपल्याकडे दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. म्हणजे आपलं सातारा सांगली भागामध्ये गोडव्याचा नैवेद्य असतो आणि कोकण कोकण साईडला नॉनव्हेज करतात आजच्या दिवशी. तसंच प्रत्येक गावामध्ये प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे? आजच्या दिवशी तुमच्याकडे दुसऱ्या दिवशी काय जेवण बनलं जातं? आता आमच्याकडे तर पुरणपोळीचं जेवण बनलं जातं. तसंच तुमच्या भागात कशा प्रकारचे जेवण बनलं जातं? हे माझी पुरण भरण्याची पद्धत किंवा लाटण्याची पद्धत वेगळी आहे. कोणी कोणी तेलाच्या पोळ्या करतात, मला तर काय तेलाच्या पोळ्या येत नाहीत लाटता. हेच पोळी खरं पोळी हा प्रकारच अवघड आहे. अजून तरी काही काही मुलींना जमत पण नाही लाटायला. तसं हा अवघडच पोळ्याचा पदार्थ अवघडच आहे बनवण्याचा. पण मला येते लाटायला बरं का, मला येत नाही असं समजू नका. फक्त तेलाची पोळी अवघड आहे माझ्यासाठी, पण हे अशी येते मला लाटायला आणि फुगते पण चांगले टमटमीत. तर आमच्या भागामध्ये सातारा साईडला असंच करतात, ह्या अशाच पोळ्या करतात पिठावरच्या. जमते का मला सांगा. आपल्याकडे हा पुरणपोळीचाच नैवेद्य असतो ना. हा एवढा पसारा पडलाय, काय सांडलेलं दिसतंय तर इग्नोर करा. स्वयंपाक झाला की मी सगळं आवरणार आहे. तर बोलचेला तुम्ही किचन किती घाण ठेवला आहे वगैरे असं काही नाही. मला खूप चटके लागतात माझ्या हाताला, माझे हात एवढे खराब झालेत ना चटके लागून, त्याच्यामुळे मी त्या भानगडीत पडत नाही. झाली आपली पोळी तयार.
मी माझ्या पोळीचं स्वतः कौतुक केल्यामुळे ती पोळी फुटली माझी, माझीच नजर लागली त्याला. भीती वाटते. नको नको, हळू. गॅस गेलाय त्याच्यामुळे वास काय येतो म्हटलं तर गॅस गेला होता. पोळी पण माझी कच्ची राहिली. हा माझा गॅस आहे ना असाच मध्ये मध्ये जात असतो, मला काय झाले काय माहिती, असा मध्ये फडफड फडफड आवाज येतो याचा, मध्येच जातो. आता गॅस गेल्यामुळे, तवा थंड झाल्यामुळे पोळी बरोबर पचली नाही ती. या बोला आता.
गाईज, ही फेक वागते, तुम्हाला मी जर रियालिटी चेक देईल. ओके.
चल जा, काही पण नको सांगू. तर <laughs> तू जा ना, मला नाही बोलायला येत, जा.
ते नाटक का करतेस? असं कधी केलं नाही तू, तर डायरेक्ट मला फेकून मारतेस काय पण भेटेल ते.
<laughs> खोटं बोलू नको, जा ना, मला तुझ्यासमोर नाहीत बोलायला. तू बंद करते,
कॅमेऱ्याच्या मागे कशी वागते.
बंद कर.
गाईज, मी रियालिटी चेक देईल, माझ्या चॅनलला फॉलो करा फक्त.
तर <laughs> तू जा बंद कर, बंद करते मी, बंद मी कट करणार आहे शब्द. तर प्रत्येक
मी काय केलंच नाही आता, मी काय केलंच नाही,
तिच्यासमोर मला बोलताच येईना.
मी काय केलं नाही ते.
स्वयंपाक झालं, सगळं आवरलं की मग साडी नेसणार आहे. मग असं एवढा पसारा, एवढी घाण सगळी साडीला लागते ना.
अच्छा अच्छा, हो माहित आहे, माहित आहे.
आणि पटपट कसं गाऊनवरती काम करता येतं, साडीवर जमत नाही. तर तुम्ही असं समजू नका की सण आहे आणि हिने गाऊन घातले, मी साडी पण नेसणार आहे.
ते का ओरडतील
अगं ओरडत नाही ती लोक, मला सांगतात की साडी नेसा.
का? त्यांना बोल ना विकत घेऊन द्यायला.
कानाखाली वाजवू का? मी असंच पोस्ट करणार आहे, काय पण बोलू नको. मी एडिट नाही करणार हे असंच पोस्ट करणार आहे, त्यामुळे शांत राहा, काय पण बोलत बसू नको.
ओय विकत घेऊन द्या साड्या, आमच्याकडे कमी नाही.
बंद करते. बघ परत ओरडलीस ना पोस्ट केला की काय पण पोस्ट केलं तर मार.
हा मग तुला कळायला पाहिजे काय पोस्ट करायचं काय नाही ते.
बंद कर.
का बंद करू?